हॅलो एव्हरीवन, कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे ठीक असाल. माझे मागचे जे पहिले दोन व्हिडिओ होते त्यामध्ये मला खूप चांगले व्ह्यूज आले आहेत. माझं यूट्यूब चॅनल आत्ताच एक वर्ष झाला चालू झालं आहे आणि चांगले व्ह्यूज आले आहेत मला टायगर सफारीमध्ये, जे की मी व्हिडिओज करते. तर मला लाईक, व्ह्यूज, कमेंट खूप चांगले आलेले आहेत आणि त्यासाठी मी सगळ्यांचं खूप खूप आभार मानते. खूप खूप धन्यवाद. आणि यावेळेस आम्ही चाललो आहे आता पहिल्या सफारीला, जे की आहे आमची निमदेला गेटनी. तशा आमच्या 4 सफारी आहेत, जे की आम्ही ताडोबामध्येच करणार आहोत, बफर आणि कोअरमध्ये. तर तुम्ही बघताच आहात, आम्ही निघालो आहे मॉर्निंगला, कारण आमची दुपारी निमदेला गेटनी सफारी आहे, ज्यामध्ये आम्ही छोटा मटका आणि छोटा मटकाचे जिथे मुलं मुली आहे, चांदणी, चंदा, कलुहा असे सगळे त्यांची फॅमिली आहे, त्यांना बघायला. आता तुम्ही म्हणत असाल की आम्हाला इतका क्रेज का आहे, तर तुम्ही पण एक वेळा अनुभव करा या गोष्टीचा, कारण की एक वेगळीच दुनिया असते जंगलमधली, जी की आपण कधी अनुभव करत नाही. आपण आपल्याच कामात खूप जास्ती गुंतवून असतो की आपण कुठे जात नाही. आपण असं फिरायला जातो जिथे आपण माउंटेन्स, रिव्हर्स, राफ्टिंग हे सगळं करतो, पण जंगल सफारी एक वेगळाच अनुभव असतो. मला वाटतं तुम्ही पण एकदा हा अनुभव करायला पाहिजे आणि म्हणूनच मला जास्ती क्रेज आहे आणि मला माझ्यापेक्षा माझ्या फॅमिलीला क्रेज आहे टायगर सफारीमध्ये जास्तीत जास्त करून वाघोबा बघायला खूप जास्ती क्रेज असतो आणि म्हणूनच आम्ही जास्ती सफारी करतो आणि हाच एक अनुभव मी तुम्हाला सांगते आहे. तर आम्ही आता निघालो आहे. आता आम्ही थांबलो आहे नाश्ता करायला, जे की तुम्ही बघताय. आता मस्तपैकी नाश्ता करूया, चहा करूया, चाय पे चर्चा पण होईल आमची, कुठे काय बघेल, काय दिसेल आज आम्हाला, काय कोणता दिसेल की नाही दिसेल, कारण की सफारीमध्ये ड्राय सफारी गेली की त्याचा वेगळाच अनुभव असतो, थोडासा दुःखाचा असतो, कारण की खरंच ड्राय सफारी असली की खूप मन दुखतं. आणि का तर आपले पैसे पण जातात आणि टायगर पण दिसत नाही, जे आपण बघायला जातो तेच आपल्याला दिसत नाही. आणि आमची ही चाय पे चर्चा चालू आहे, जे की आम्ही आता करतो आहे की आम्हाला मिळेल की नाही मिळेल म्हणून. मस्तपैकी चायचं चर्चा झाली आमची की आम्ही निघतो आहे. आणि तुम्हाला माहीतच आहे की इंडियन मॉम्स असले आणि तिथे त्यांना काही दिसलं तर घ्यायची इच्छा होतेच. तर आता हे माझी मम्मा काहीतरी हिला कप दिसले आहेत, कप बशी कप बशा हे सगळं दिसतं आहे तिला. आणि आम्हाला ते असं डोळ्याला खूप छान वाटलं, म्हणजे चांगले दिसले कप, तर म्हटलं चला बघूया कसे आहेत.
नाश्ता वगैरे झाला आणि त्यानंतर आम्ही कप वगैरे पण घेतले आणि आम्ही आमच्या पुढच्या प्रवासासाठी निघालो, जसं की तुम्ही बघताय आता. आणि आमच्या डोक्यात एकच होतं की आम्हाला आज सफारीमध्ये कोणता वाघ दिसेल, छोटा मटका दिसेल की नाही. आणि आम्ही पोहोचलो आमच्या होमस्टेला आणि होमस्टेला पोहोचल्यानंतर फ्रेश वगैरे झालो आम्ही आणि आम्ही जेवण वगैरे करूनच निघालो. हॅलो कुतू.
Rhythm that mirrors the ocean's ebb and flow. The sound of distant gulls and the rolling tide add layers to the tranquil soundscape of this coastal escape.
Hello everyone, basically आता आम्ही आलो आहे निमदेला गेटनी आणि आम्ही आलो आहे आज, मी आली आहे मम्मी पप्पासोबत आणि दादासोबत, जे की निमदेला गेटची बफर गेटनी आमची सफारी आहे 2 वाजताची आफ्टरनूनची. तर आमचं पहिली निमदेला सफारी गेटनी नाही आहे आमचं, आम्ही आधी पण सफारी केलेलं आहे निमदेलानी, पण आम्हाला सगळं दिसलं आहे, पण छोटा मटका कधीच नाही दिसला आहे. तर यावेळेस आमचा फोकस जास्तीत जास्त करून छोटा मटकावर राहील. तर आम्ही छोटा मटकावर जास्ती बेसिकली आम्ही त्यालाच बघणार आहोत, कारण की नयनताराचे जे भाऊ बहीण होते ते सगळे बघून झाले आहेत, पण आता आम्ही बघू छोटा मटका. तर हां, आम्ही निमदेलाची पहिली सफारी केली, म्हणजे फर्स्ट सफारी आमची आफ्टरनूनची होती, ती की झाली. 6 वाजता आम्ही बाहेर आलो आणि आम्हाला छोटा मटका बेसिकली थोडाफार दिसला, कारण की जास्ती दिसला नाही तो, कारण तो खूप दूर होता आणि खूप दूर असा चालत चालत आल्यामुळे तो दमला होता आणि तिथे झोपला. 2 तास आम्ही वाट पाहिली की तो बाहेर येईल आणि आम्हाला हेड ऑन देईल, बट असं काही झालं नाही आहे आणि आता तो व्यवस्थित दिसला पण नाही आम्हाला. आणि बेसिकली असं झाल्यानंतर म्हणजे थोडं डिसअपॉइंट झाले सगळे, कारण की कोणालाच मिळाला नाही. आणि त्याच्यानंतर मग आम्ही परत येताना आम्हाला छोटा मटक्याचीच मुलगी नयनतारा ती दिसली. तिने पण हेड ऑन दिलं, पण ते आमच्या जिप्सीला नाही दिलं, कारण आम्ही थोडं उशिरा आलो तिथे आणि ती पण झोपली होती. आणि ती झोपल्यामुळे मग आम्ही तिला झोपेतच बघितलं. ती थोडंफार काही फोटोशूट्स घेतले आम्ही आणि तेवढे फोटोशूट्स आमचे झाले आणि त्यानंतर आम्ही बाहेर आलो, कारण की आमच्या सफारीचा टाईम संपत होता. तर मग आम्ही सफारीचा टाईम संपल्यामुळे मग आम्ही काही करू शकलो नाही.
पहिल्या सफारीमध्ये छोटा मटका न दिसल्याने आता दुसऱ्या सफारीमध्ये आम्हाला छोटा मटका दिसतो की नाही यासाठी तुम्हाला बघावा लागेल माझा दुसरा episode. Like, share and subscribe. Thank you.